मनसेचे वरिष्ठ नेते बाळा नांदगावकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, आता Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झालेलं आहे. भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड देखील झालेली आहे. काय प्रतिक्रिया असेल?
मला असं वाटतं की देवेंद्रजी फडणवीस या साहेब त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की ते आता 21वे मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्र राज्याची शपथ ग्रहण करणार आहेत आणि खरंच आनंदाचा क्षण आहे. त्याचं कारण असं की Devendra Fadnavis ची ही लहान वयातच 2 वेळा महापौर झाली होती नागपूरला आणि ते उत्तम संसदपटू आहेत, अष्टपैलू नेतृत्व आहे, ते व्यासंग चांगला आहे, त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे, शिवाय जर्मनीतूनही उच्च शिक्षण घेतलेलं आहे आणि एक उच्च शिक्षित माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला तर त्याचा निश्चितपणे आनंद वाटतो. मला आजही आठवते, सन्माननीय वसंतराव नाईक साहेब 1963-75 सलग 11 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते, विदर्भातलेच. त्याच्यानंतर 75 ते 2019 हा कालावधी जर तुम्ही पाहिला तो 44 वर्षाचा कालावधी आहे. बघा योगायोग कसा असतो. आणि देवेंद्रजी फडणवीस हे 2019ला मुख्यमंत्री झाले, त्यावेळी त्यांचं वय पण 44 होतं. म्हणजे कसा योगायोग जुळून येतो. आणि आता ते 2 वेळा ऑलरेडी मुख्यमंत्री झालेले आहेत, एक 72 तासे झाले आणि पूर्ण 5 वर्ष 75 पासून पूर्ण 5 वर्ष कोणी मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द केली नव्हती, ती त्यांना मिळाली आणि त्यांनी उत्तम केली. आणि आता तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनीही काम केलेले आहे. त्यांच्याजवळ गाढा अभ्यास आहे, अनुभव आहे, प्रशासनाचा अनुभव आहे आणि काहीतरी नवनिर्माण घडावं अशा भूमिकेतून त्यांची सदैव पावलं पडत असतात आणि म्हणून Raj Thackeray साहेबांना ते त्यासाठीच आवडतात.
सर, लोकसभेला मनसेने भाजपला महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील आपल्याला देखील भाजपकडून पाठिंबा मिळाला होता आणि या सगळ्या विधानसभा निवडणुकांच्या पूर्वीच Raj Thackeray म्हणाले होते की महायुतीचं सरकार येईल आणि भाजपचा मुख्यमंत्री असेल.
हा, ही गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या वेळेला सन्माननीय राजसाहेबांनी मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि निश्चितपणे ते पंतप्रधान झाले, त्याचा आम्हाला आनंद झाला.
आणि आत्तासुद्धा त्यांनीसुद्धा माझ्या मतदारसंघात मला पाठिंबा दिला होता. देवेंद्रजी फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाने, <coughs> शिंदे साहेबांनी, आठवले साहेबांनी, सगळ्यांनी, अजितदादा पवार वगैरे यांनी. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे मला असं वाटते की भविष्यामध्ये सुद्धा राज्य विकसित झालं तर देश ऑटोमॅटिक बळकट होतं आणि म्हणून राज्याचा विकास हे फार महत्त्वाचा आहे. आपण मोदी साहेबांना पाठिंबा देण्यामागचं कारण काय होतं की देशाचा विकास काहीतरी होतोय, झाला पाहिजे, जगामध्ये आपलं नाव गाजलं पाहिजे आणि तशा प्रकारचं काम ते करतायत मोदी साहेब. आणि म्हणून महाराष्ट्रात सुद्धा जर उत्तम प्रकारचं काम झालं तर त्याचा आनंदच वाटेल. आणि म्हणून त्यांनी सदैव सन्माननीय Devendra Fadnavis यांना पाठिंबा दिला होता. आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे ते Raj Thackeray साहेबांना अभ्यासू माणसं जास्त आवडतात, हे बोलून पण दाखवतात ते, कारण ते स्वतः अभ्यासू आहेत, त्याच्यामुळे त्यांना ते आवडतात. आणि म्हणूनच निश्चितपणे त्यांनाही आनंद झाला असेल, कारण त्यांच्या जवळचा मित्र, माझ्या जवळचा मित्र एक मुख्यमंत्री तिसऱ्यांदा होतोय हो, काय की सोपी गोष्ट नाही. शरद पवारांनंतर ते 4 वेळा मुख्यमंत्री झाले होते Sharad Pawar साहेब, आता हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत. हा पण एक रेकॉर्डच होतो ना.
सर, विधानसभा निवडणुकीत मनसेला मोठं अपयश मिळालेलं आहे. मात्र कार्यकर्त्यांमध्ये जे सर्वसामान्य मनसेचे कार्यकर्ते त्यांची अशी एक चर्चा आहे की मनसेने थेट महायुतीत असायला पाहिजे होतं, बाहेरून असा पाठिंबा नव्हता द्यायला पाहिजे.
हा ही गोष्ट खरी आहे की कार्यकर्त्यांची भावना, कार्यकर्त्यांची इच्छा, उत्साह हा जरी असला तरीसुद्धा त्याबद्दल जो काय निर्णय असतो तो पक्षप्रमुख म्हणून घेण्याचे पूर्णपणे अधिकार Raj Thackeray साहेबांना आहेत आणि त्यामुळे ते निर्णय ह्या विषयावरती घेत असतात. आणि कसं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष हे अपत्यच Raj Thackeray साहेबांचं आहे आणि त्यामुळे आपल्या अपत्याला कुठे घेऊन जावं, कसं मोठं करावं त्याचा त्यांना चांगला अनुभव आहे, माहिती आहे. पण ठीक आहे, यश अपयश येत जात असतं, कधी कधी यशही मिळतं, कधी अपयशही मिळतं, म्हणून त्यांनी थांबून चालत नाही, थकून चालत नाही, तर पुन्हा एकदा नवीन बुलंद हौसले ठेवून, इरादे घेऊन पुढची पावलं टाकावी लागतात. त्याप्रमाणे ते निश्चितपणे टाकतील आणि तो सगळा अधिकार साहेबांचा आहे, काय करायचं काय नाही करायचं. तर अपयश आले ते अपयश आम्ही मान्य केलेलंच आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांकडे अनेक महानगरपालिका असतील, इतर निवडणुका असतील त्या पेंडिंग आहेत आणि खास करून मुंबई. तर या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण थेट महायुतीत असावा किंवा तसा प्रयत्न आपल्याकडून होईल का, किंवा त्याविषयी काय?
तर निश्चितपणे ते झालं तर फार आनंद वाटेल, कारण हिंदुत्ववादी विचारसरणीचे पक्ष आहेत आणि हिंदुत्ववादी विचारसरणीचे पक्ष असल्यामुळे जर एकत्र असलो तर चांगले, पण तो निर्णय साहेबांचा असतो, त्या निर्णयामध्ये आम्ही नेते म्हणून हस्तक्षेप नाही करू शकत. पण साहेब आमच्याशी चर्चाही करतात, नंतर तो निर्णय घेतात. पण झालं तर ते चांगलीच गोष्ट आहे केव्हाही. त्याच्यामुळे निश्चितपणे एकत्र काम करायला मिळालं तर त्याचा आनंद आम्हाला सगळ्यांनाच होईल. Devendra Fadnavis आता परत मुख्यमंत्री म्हणून कारभार जे करतायत, त्याच्यामुळे मी पुन्हा येईन हे त्यांचं जे वाक्य त्यांनी, तर ते आता पुन्हा आलेले आहेत, तर पुन्हा येईन ह्याच्यासोबत त्यांनी आता खरंच महाराष्ट्रामध्ये काहीतरी नवनिर्माण घडवावं.